सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
1,500 हजारांची मदत देऊन समस्त महिला वर्गाची चेष्टा केली, क्रांती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्री लाड यांचा आरोप. कुंडल येथे स्वप्नाली यांच्या उपस्थितीत महिला मेळावा. महाविकास आघाडीने यापूर्वी महिलांसाठी अनेक योजना राबवल्या होत्या, मात्र त्याची कधी जाहिरात केली नाही. मात्र महायुतीने आपल्या योजनांची जाहिरात करून लाडक्या बहिणीलाच विकायला काढल्याने 1,500 हजारांची मदत देऊन समस्त महिला वर्गाची चेष्टा केली असल्याचा आरोप क्रांती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्री लाड यांनी व्यक्त केला. त्या कुंडल येथे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर vishwajeetkadam यांच्या प्रचारार्थ आयोजित पलूस कडेगाव तालुक्यातील महिला मेळाव्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी स्वप्नाली कदम, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा श्वेता बिरनाळे, प्राजक्ता कदम, डॉक्टर वैशाली कदम, सुवर्णा कदम, प्रणाली पाटील, ग्रामपंचायत सदस्या सोनाली थोरबोले, रेश्मा टेके, मनीषा लाड, सुगंधा एडके, शर्मिला शिंदे आदी उपस्थित होत्या. यावेळी नंदा पाटील, युथ काँग्रेस कडेगाव तालुका अध्यक्षा प्रणाली पाटील, संतोष जाधव आदींनी मनोगत व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक पूनम लाड, आभार मृणाली पाटील यांनी तर सूत्रसंचालन पवन चव्हाण यांनी केले.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.